14 डिसेंबर रोजी सायंकाळी कल्याण डोंबिवलीतील युवा उद्योगपती राजन दुबे यांच्या वाढदिवसानिमित्त जन्मोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात कल्याण डोंबिवली, ठाणे, mumbai उपनगरातील शेकडो नागरिकांनी हजेरी लावत राजन दुबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. राजनभाईंना भेटवस्तू देऊन दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आणि मोठा केक कापून राजनभाईंच्या मित्रांनी आणि चाहत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी महेश गायकवाड, महेश पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे अध्यक्ष नरसिंग दत्तू गाय समुद्रे, नाना गाय समुद्रे, नवाज शेख तसेच RPI Athawale गट कल्याण शहर अध्यक्ष संजय जाधव, आसिफ मिर्झा, जग्गू चौहान सहित मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
जेवढं सांगणं तेवढं कमी आहे, कारण अतिशय चांगला कार्यकर्ता, हाडाचा कार्यकर्ता, लोकांच्या जनसेवेसाठी झटणारा, दीनदुबळ्यांसाठी झटणारा, की बाबा कुठलाही कोणी कार्यकर्ता अडचणीत आला असेल, कुठल्या नागरिकाला काही सेवा द्यायची असेल, त्याच्यासाठी पटकन धावून जाणारा आणि माझा खास मित्र राजनजी दुबे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आणि मग आपल्या कार्यकर्त्याला वाढदिवस देणं आणि आपण कुठे असलो तरी जाणंच भाग आहे, कारण आपल्यासाठी ते अतिशय मेहनत करत असतात, आपल्याला प्रेम करत असतात. मग तेवढंच प्रेम आपणही केलं पाहिजे. माझं तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीसाठी पण शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद साहेब. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
आज 14 डिसेंबर टाटा पॉवर हाऊसचे आपले जानेमाने राजनजी दुबे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी, पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आजच्या वाढदिवसासाठी त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. राजन भाई, अशीच प्रगती करत राहा.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि साहेबांचा आशीर्वाद आमच्यावर असंच राहू दे.
साहेब, काय शुभेच्छा देणार नगरसेवकसाठी?
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे.
पाठिंबा जाहीर करून टाका.
आज राजन दुबे उद्योगपती आणि बिल्डर आणि मोठे किंग मेकर, आमच्या कल्याण dombiwali महानगरपालिकेचे होणारे भावी nagarsevak, या ठिकाणी आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र रोहित चिक्कू, आमचे जग्गू चव्हाण, नाना गायसमुद्रे आणि इतर सर्व आमचे कार्यकर्ते, परिवार आणि मित्र आणि मंडळी आणि त्यांच्याकडनं मी खूप खूप शुभेच्छा आमच्या राजन दुबे साहेबांना देतो, माझ्या कुटुंबातर्फे शुभेच्छा देतो आणि माझ्या पक्षाच्या जी कार्यकर्ते आहेत त्यांच्यातर्फे देखील शुभेच्छा देतो.
हो, अरे बाप,
जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
जास्त.